आज सकाळपासूनच झाली लाडक्या बहिणींना SMS पडायला सुरुवात. नमस्कार मित्रांनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आहे लाडकी बहीण योजनेविषयी. सकाळपासून लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, परंतु कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना मेसेज पडत आहेत व 14 हप्ता आज कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावर येणार, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर भेटत राहतील. चला तर वळूया आजच्या व्हिडिओकडे. मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे मोठा निर्णय, तो म्हणजे 14 हप्ता वाटप संदर्भात. कारण की सकाळपासून काही लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसेसुद्धा पडलेले आहेत. आता हे पैसे काही निवडक लाडक्या बहिणीच्याच खात्यावर पडलेले आहेत. याचं कारण म्हणजे काय, तर पैसे पाठवण्याची ट्रायल रन जी आहे ती चालू झालेली आहे व मुख्यमंत्र्यांनी नवीन यादी जाहीर केलेली आहे आणि या यादीच्या अंतर्गत आता पैसे वितरित करण्यात येणार आहेत. आतापर्यंत भरपूर याद्या आल्या होत्या, परंतु आज अखेर ओरिजिनल नवीन यादी जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि तीसुद्धा 14व्या हप्त्या वाटप संदर्भात. चला तर जाणून घेऊया आज कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे पडणार आणि यादी नेमकं कोणती आहे. तर मुख्यमंत्र्यांनी 14व्या हप्त्यासंदर्भात मोठा निर्णय घेतलेला आहे आणि याच निर्णयाच्या अंतर्गत तीन याद्या जाहीर झालेल्या आहेत. यादी क्रमांक 1, यादी क्रमांक 2 आणि यादी क्रमांक 3. तर या तीन याद्या महत्त्वपूर्ण ठरणार आहेत लाडक्या बहिणीसाठी, कारण की पहिल्या यादीमध्ये असणार आहेत पात्र लाडक्या बहिणी, दुसऱ्या यादीमध्ये असणार आहेत ज्या अपात्र लाडक्या बहिणी किंवा योजनेतून बाहेर काढलेल्या लाडक्या बहिणी आणि तिसऱ्या यादीमध्ये असणार आहेत पेंडिंग यादीमध्ये लाडक्या बहिणी असणार आहेत. कारण याच यादीच्यानुसार पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. कारण की मुख्यमंत्र्यांनी स्पष्टरित्या सांगितलेलं आहे, आम्ही फक्त ओरिजिनल आमच्या लाडक्या बहिणींनाच पैशांचं वितरण जे आहे ते करणार आहोत. चला तर जाणून घेऊया तुमचं नाव नेमकं कोणत्या यादीमध्ये असणार आहे आणि तुम्हाला पैसे मिळणार की नाही. कारण की आत्ताच आलेल्या सर्वात मोठ्या अपडेटनुसार नवीन याद्यांच्या अंतर्गत पैशांचं वितरण केलं जाणार आहे आणि 14 हप्ता जो तो आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. अतिशय जबरदस्त अपडेट आहे मित्रांनो, कारण की भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी 13वा हप्ता जसा मिळाला तशी 14व्या हप्त्याची वाट पाहत होत्या आणि आज मित्रांनो अखेर तो दिवस उजडलेला आहे आणि याच आजपासूनच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये 14 हप्ता जमा होण्यास सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि वरती तुम्ही मेसेज देखील पाहिले. नमस्कार लाडक्या बहिणींनो, आत्ताची सर्वात मोठी अपडेट आलेली आहे लाडकी बहीण योजनेविषयी. 14व्या हप्त्या वाटप संदर्भात भरपूर महिलांचा प्रश्न होता, 14 हप्ता कधी मिळणार. अखेर तारीख जाहीर झालेली आहे आणि सोमवारी बँका चालू झाल्या की लगेच महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यातच नवीन यादी जाहीर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कोणत्या लाडक्या बहिणींना खात्यावर पैसे मिळणार त्याच्याविषयी देखील माहिती आपल्याकडे आलेली आहे. चला तर जाणून घेऊया संपूर्ण अपडेट लाडकी बहीण योजनेविषयी. चॅनल जर नवीन आलेला असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून अशा पद्धतीचे नवनवीन अपडेट यूट्यूबवर तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर आत्ताची सर्वात मोठी अपडेट लाडकी बहीण योजनेला 14 हप्त्याचा वाटपाचा निर्णय अखेर मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे आणि याच निर्णयाच्या अंतर्गत लाडकी बहिणीसाठी आत्ताच मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले आहेत. लाडक्या बहिणींना माझ्या लगेच हप्ता वाट वितरण ते सुरुवात करून टाका, अशा पद्धतीचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. त्यातच त्यांनी एक सांगितलेलं आहे, आता उशीर नाही, आता फक्त पैसे वाटप झालेच पाहिजेत आणि नवीन यादी देखील त्याच्या संदर्भात त्यांनी जाहीर केलेली आहे. चला तर जाणून घेऊया नवीन यादीनुसार कोणत्या लाडक्या बहिणींना आज पैसे येणार, कोणत्या लाडक्या बहिणींना उद्या येणार आणि सोमवारी बँका चालू झाल्याच्या नंतर सर्वात अगोदर पैसे कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार त्याच्याविषयीची माहिती. महत्त्वपूर्ण म्हणजे आत्ता सोमवारपासून जे आहे ते तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, कारण त्यामध्येच आलेल्या अपडेटनुसार 14वा हप्ता वितरणास अखेर सुरुवात जी आहे ती करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि या निर्णयाच्या अंतर्गत संपूर्ण संपूर्ण राज्यामध्ये लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. पैसे जे आहेत ते DBT माध्यमाद्वारे वितरित केले जाणार आहेत आणि टप्प्याटप्प्याने तुमच्या खात्यामध्ये पैशांचे वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया नेमकं कोणत्या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आणि नवीन यादीनुसार पैसे कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येणार, कारण आत्ता शासनाने एक नवीन यादी जाहीर केलेली आहे ती म्हणजे 20 जिल्ह्यांची. सर्वात अगोदर या 20 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग इतर जिल्ह्यामध्ये पैसे जे ते पाठवले जाणार आहेत. आणि आज महत्त्वपूर्ण म्हणजे एकूण 3 याद्या ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत. या तीनही याद्या अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत, कारण याच यादीच्या अनुसार लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. अतिशय ओरिजिनल आणि महत्त्वपूर्ण यादी असणार आहे, त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ पहा. आणि सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो तुम्हाला एक सांगू इच्छितो, लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पैसे जर पाहिजे असतील तर काही निवडक बँकांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. सोमवारी या बँकांमध्ये सर्वात अगोदर लाभाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया कोणत्या त्या बँका आहेत आणि कोणते ते जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये सोमवारी डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे तुमच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत ते जमा होणार आहे. सर्वात अगोदर बँका जाणून घेऊया आणि नंतर जिल्हे. तर बँक आहेत मित्रांनो, सर्वात पहिली बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, म्हणजे आपली सर्वांची आवडती SBI bank. SBI बँकेमध्ये पैशांचं वितरण जे आहे ते सोमवारी सर्वात अगोदर केलं जाणार आहे. त्याच्यानंतर बँक ऑफ इंडिया आहे, त्याच्यानंतर पोस्टाची बँक आहे मित्रांनो आणि त्याच्यानंतर महाराष्ट्र ग्रामीण बँक आहे. या बँकेमध्ये जर तुमचे खाते असेल आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्हाला मिळत असतील तर सोमवारी तुमच्या खात्यामध्ये 1,500 रुपये जे ते डायरेक्ट जमा होणार आहेत. काही लाडक्या बहिणींना 3,000 रुपयेसुद्धा जमा होणार आहेत. आता 3,000 रुपये कशामुळे जमा होणार आहेत त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोतच. त्याच्या अगोदर मित्रांनो या बँका लक्षात ठेवा, सोबतच युनियन बँकच देखील त्यामध्ये समाविष्ट असणार आहे. आता महत्त्वपूर्ण म्हणजे नवीन जिल्ह्यांची यादी जाहीर जी आहे ती जाहीर झालेली आहे आणि या नवीन जिल्ह्यांच्या यादीनुसार 3 दिवसामध्ये 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. सर्वात अगोदर 20 जिल्हे, नंतर इतर राहिलेले जिल्हे, अशा पद्धतीने 3 दिवस महाराष्ट्रातील 36 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते स्टेप बाय स्टेप DBTच्या माध्यमाद्वारे केलं जाणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना DBT म्हणजे काय माहीत नसेल तर त्यांना सांगू इच्छितो, DBT माध्यमाद्वारे पैसे तुमच्या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जो आहे तो तुमच्या खात्यावर होत असतो आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे सोमवारी आम्ही बटन दाबणार आहोत, एक बटन दाबलं की पैसे जे ते लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये डायरेक्ट जमा केले जाणार आहेत. चला तर जाणून घेऊया या 3 दिवस 36 जिल्हे कशा पद्धतीने वितरण केलं जाणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे मित्रांनो जिल्ह्यांच्या अनुसार वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. तुम्हाला मी एक विभाग दाखवतो आणि त्या विभागाच्या अनुसार तुमच्या जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. सर्वात पहिला विभाग असणार आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर विभाग, त्याच्यानंतर दुसरा विभाग असणार आहे पुणे विभाग आणि तिसरा विभाग असणार आहे नागपूर विभाग. तर आता यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये कसे पद्धतीने पैसे वितरण होणार अनुक्रम सांगतो मी तुम्हाला. सर्वात पहिली सुरुवात असणार आहे लातूरपासून, नंतर धाराशिव आहे, उस्मानाबाद आहे, सोलापूर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा व जळगाव या जिल्ह्यामध्ये सोमवारी पैसे जे ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. मंगळवारी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार तर नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे शहर, पुणे उपनगर, मुंबई उपनगर, सोबत रत्नागिरी, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग. आणि परवा दिवशी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे वितरित होणार बुधवारी तर नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ आणि गडचिरोली सोबतच अमरावती या जिल्ह्यामध्ये पैसे परवा दिवशी वितरित होणार आहे. म्हणजे 3 दिवस सलग पैशांचं वितरण जे आहे ते 36 जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आता पैसे तर तुम्हाला नक्की मिळणारच आहेत, परंतु पैशांच्या सोबतच तुम्हाला मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणीसाठी 14 हप्ता वाटप संदर्भात 3 महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. आता हे निर्णय कोणते असणार तर हे निर्णय असणार आहेत फक्त लाडक्या बहिणीच्या 14 हप्त्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय जे आहेत ते मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आलेले आहेत. कारण की तुमच्या तीनही भावांनी एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब, तर यांनी तिघांनी तीन मोठे निर्णय जे ते घेतलेले आहेत आणि याच निर्णयाच्या अनुषंगाने तुम्हाला पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. भरपूर महिलांचा प्रश्न होता, सर 14 हप्त्यामध्ये वाढ होणार का आणि 14 हप्ता किती एकूण किती वाढ होणार, तर त्यांच्यासाठी सांगू इच्छितो मित्रांनो, 14 हप्ता तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे. कारण याचं महत्त्वपूर्ण कारण म्हणजे आता काही दिवसांपूर्वी भरपूर लाडक्या बहिणी ज्या त्या योजनेतून बाहेर बेदखल करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळेच आता ज्या इतर राहिलेल्या बहिणी आहेत त्यांना पैशांची वाढ जी आहे ती करण्याचा मोठा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तीन भाऊ तीन निर्णय जे आहेत त्यांनी घेतलेले आहेत. पहिला निर्णय असणार आहे 2100 रुपये वाटप संदर्भात. दुसरा निर्णय असणार आहे मित्रांनो, ज्या तुम्हाला योजनेतून बाहेर काढायचं की नाही त्याच्या संदर्भात, कारण की ज्या लाडक्या बहिणी डुप्लिकेटपणा करून योजनेमध्ये आल्या होत्या त्यांना बाहेर काढण्यात येणार आहे आणि ज्या ओरिजिनल लाडक्या बहिणी आहेत त्यांना 100% पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. यामध्ये 3 नियम तुम्हाला पूर्ण करायचे आहेत. चला तर जाणून घेऊया नेमकं आनंदाची बातमी काय आलेली आहे आणि रक्षाबंधन सणानिमित्त लाडक्या बहिणींना जे पैसे मिळाले त्याचा दुसरा टप्पा जो होतो आता सुरुवात झालेली आहे आणि आजपासून पुन्हा पैशांचं वितरण जे आहे ते सुरुवात होणार आहे. आज पैसे पाठवणार आहेत आणि सोमवारी तुमच्या बँक अकाउंटमध्ये ते डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे जमा केले जाणार आहेत. आणि यामध्येच तुम्हाला 3000 रुपये देखील काही लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, कारण की ज्या लाडक्या बहिणींचं समजा पहिले पैसे पडले नव्हते तर अशा लाडक्या बहिणींना डायरेक्ट 3000 रुपयांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. आणि याच्यानंतर महत्त्वपूर्ण गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो मी, 13वा अधिक 14 हप्ता वाटप संदर्भात तिन्ही भावांनी मोठे निर्णय घेऊन हप्ता वाढ वितरण करण्याचा निर्णय त्यांनी सांगितलेला आहे. म्हणजे एकही रुपया लाडक्या बहिणीचा आता व शिल्लक राहणार नाही. प्रत्येक लाडक्या बहिणींना तिचे पैसे जे आहेत ते 13वा हप्ता असेल, 12वा हप्ता असेल किंवा 11वा हप्ता असेल, प्रत्येक हप्ता ना हप्ता लाडकी बहीण योजनेच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सर्वात अगोदर म्हणजे पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे सोमवारी तुम्हाला 3000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले असतील आणि त्याच्याविषयी मेसेज देखील तुम्हाला सोमवारी पडून जाणार आहेत.
मिळणार आहे. आणि तीन भाव आहेत मित्रांनो, तुम्हाला लाडक्या बहिणी लक्षात घ्या, एकनाथ भाऊ, देवा भाऊ आणि अजितदादा पवार भाऊ. तर या तीन भावाचे तीन मोठे निर्णय यांनी घेतलेले आहेत. 14 हप्ता वाटप संदर्भात आम्ही 2100 देणार हे आमचं वचन आहे आणि आम्ही ते पाळणारच अशा पद्धतीने देखील सांगितलेलं आहे. आणि रक्षाबंधनानिमित्त तुम्हाला 3000 रुपये जर आले नसतील तर ते देखील आज तुमच्या खात्यामध्ये जे ते जमा केले जाणार आहेत. सर्वात मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. ज्या लाडक्या बहिणी राहिल्या होत्या रक्षाबंधनाच्या टायमाला, तर अशा लाडक्या बहिणींना पैसे वितरण करण्याचा दुसरा टप्पा जो तो सुरुवात झालेली आहे आणि त्या दुसऱ्या टप्प्याच्या अंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. चला तर जाणून घेऊया आता महत्त्वपूर्ण अपडेटकडे वळूया. आपल्या 13वा अधिक 14 हप्ता जर मिळाला नसेल तर तो दोन्ही हप्ते एकत्रितरित्या तुमच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत आणि पैसे देखील तुमच्या खात्यामध्ये DBT माध्यमाद्वारे ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये जे ते लाडक्या बहिणींना पहिल्या टप्प्याच्या अंतर्गत वितरित केले जाणार आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी 5 नवीन मोठे गिफ्ट जे आहेत ते जाहीर झालेले आहेत. आता हे गिफ्ट कशामुळे जाहीर झालेले आहेत तर लाडकी बहीण योजनेला एक वर्ष आता पूर्ण झालेलं आहे आणि तुम्हाला माहिती असेलही वर्षपूर्ती सोहळा जो असतो त्या सोहळ्याच्या अंतर्गत लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नवीन गिफ्ट जे आहे ते मिळून जाणार आहेत. लाडकी बहीण योजनेला आता तुम्ही पाहिलं असेल 12 हप्ते जमा झाले म्हणजेच काय तर एक वर्ष जे आहे ते अख्खं पूर्ण झालेलं आहे. आतापर्यंत तुम्हाला 18,000 ते 20,000 लाभ शासनाने वितरितसुद्धा केलेला आहे. आणि याच्याच आनंदामध्ये आदित्य तटकरे यांनी स्पष्टरित्या सांगितले आहे की आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना गिफ्ट जे आहे ते 5 मोठे गिफ्ट देणार आहोत. जबरदस्त गिफ्ट आहेत मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका. हे गिफ्ट जर तुम्हाला पाहिजे असतील तर यासाठी तुम्हाला लक्षपूर्वक ऐकावं लागेल, कारण की गिफ्ट तर 100% मिळणार आहे, सर्वांना मिळणार आहेत, परंतु ज्या लाडक्या बहिणी लगबगीने अर्ज करतील किंवा तातडीने त्याच्यावर ॲक्शन घेतील अशाच लाडक्या बहिणींना गिफ्ट जे आहे ते मिळून जाणार आहे. तर ही 5 गिफ्ट कोणते असणार तर सर्वात पहिलं गिफ्ट मित्रांनो तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी शासनातर्फे नवीन योजना जी आहे ती चालू होणार आहे, ती म्हणजे सिलाई मशीन योजना. अक्षरशः ही योजना चालू देखील झालेली आहे, कारण याच्याविषयीचे GR देखील ऑफिशियल GR आलेले आहेत व लाडक्या बहिणींना एका घरामध्ये एक सिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता सिलाई मशीन कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार तर हे पहा, ज्या लाडक्या बहिणी ओरिजिनल आहेत, त्या कष्टाळू आहेत व सोबतच त्यांनी कमीत कमी लाडकी बहिणींचे 10 हप्त्यांचा जर लाभ घेता असेल तर अशाच लाडक्या बहिणींना सिलाई मशीन जे वितरित केली जाणार आहे. सोबतच तुम्हाला सिलाई मशीन चालवता येणे बंधनकारक आहे. तुम्हाला सिलाई मशीन चालवता येते की नाही ते देखील तुम्ही सांगू शकता. खाली व्हिडिओचा हाईपचा ऑप्शन आहे, हाईपचा ऑप्शन क्लिक करून तुम्ही सांगू शकता हा मला सिलाई मशीन चालवता येते म्हणून, कारण की ज्या लाडक्या बहिणी सिलाई मशीन चालवत आहेत अशाच लाडक्या बहिणींना सिलाई मशीन जे आहे ते वितरित केली जाणार आहे. त्यांच्या व्यवसायाला प्रेरणा देण्यासाठी शिलाई मशीनचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. आता दुसरं गिफ्ट मित्रांनो आहे महिलांसाठी सौर ऊर्जेवर चालणारा घरातील पंखा. भरपूर लाडक्या बहिणी पाहिले असेलही, आता सौर ऊर्जेवर चालणारे तुम्ही विहिरीमध्ये पाहिलं असेल, विहिरीवर सौर ऊर्जेवर चालणारी मोटार देखील वितरित केली जात असते किंवा विहिरीवर तुम्ही सौर ऊर्जेचा प्रोजेक्ट देखील बसून घेऊ शकता. आणि आता नवीन योजना आलेल्या योजनेनुसार घरामध्ये सौर ऊर्जेवर चालणारा पंखा देखील तुम्हाला मिळून जाणार आहे. कारण की ह्या सौर ऊर्जेचा एक पंखा असणार आहे, एक 8 ते 10 हजार रुपयाचा पंखा असणार आहे. त्यामुळे याचे अर्ज देखील लवकरच चालू होणार आहे. GR तर आलेला आहेच, परंतु त्याचे अर्ज कधी चालू होणार त्याच्याविषयी देखील आपण माहिती तुम्हाला देत येणार आहोतच. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक करून ठेवायचे, कारण की सौर ऊर्जा चालणार त्याचे पंख्याचे जसे अर्ज चालू होतील त्या क्षणी आम्ही तुम्हाला अपडेट देखील देणार आहोत व कशा पद्धतीने तुम्हाला सौर ऊर्जेचा पंखा मिळेल ते देखील आपण तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पुढे सांगणार आहोतच. आता महत्त्वपूर्ण म्हणजे मित्रांनो, तिसरं गिफ्ट कोणतं असणार आहे? तर तिसरं गिफ्ट जे आहे ते अतिशय स्पेशल गिफ्ट असणार आहे मित्रांनो. तिसरं गिफ्ट जे आहे ते असणार आहे तुम्हाला भांडी योजना, भांडी संच योजना. तुम्ही पाहिली असेल भरपूर दिवसापासून भांडी भरपूर लाडक्या बहिणी भांडी वाटप झालेले आहेत. तर त्यासाठी तुम्हाला बांधकाम कामगार योजनेचा अर्ज जो आहे तो करायचा आहे आणि ज्या लाडक्या बहिणी बांधकाम कामगार योजनेचा अर्ज करतील अशा लाडक्या बहिणींना 3000 रुपयांची भांडी जे आहे ते मोफत वितरित जे आहे ते केले जाणार आहेत. कारण की भांडी संच जो आहे तो लाडक्या बहिणीसाठीच डिझाईन केलेला आहे. त्यामध्ये 30 प्रकारचे नवनवीन भांडी जे आहे ते तुम्हाला मिळून जाणार आहेत. आणि सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो, या 5 गिफ्टमध्ये तिसरं महत्त्वाचं गिफ्ट आहे ते म्हणजे काय, तर घरकुल योजना देखील लाडक्या बहिणीसाठी चालू झालेल्या आहेत व 2 लाख रुपयांचं घरकुल जे ते लाडक्या बहिणींना वितरित करण्याचा शासनाने मोठा निर्णय घेतलेला आहे. याचे घरकुलाचे अर्ज देखील चालू झालेले आहेत. त्वरित अर्ज करायचा आहे तुम्हाला. जर जर तुम्हाला त्याचं डॉक्युमेंट अतिशय छोटे लाख लाख डॉक्युमेंट लागणार आहेत. आधार कार्ड असेल, तुमचं पॅन कार्ड असेल किंवा तुम्हाला इतर दुसरे जे आहे ते डॉक्युमेंट जे आहे ते उत्पन्न दाखला ते डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत व घरकुलाचा देखील लाभ तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला हे 5 गिफ्ट आणखी पाचवं गिफ्ट तर राहीलच आहे मित्रांनो सांगायचं. पाचवं गिफ्ट म्हणजे मित्रांनो तुम्ही जर संपूर्ण अटी जर पूर्ण करत असाल लाडकी बहीण योजनेच्या तर तुम्हाला वर्षपूर्ती सोहळ्याच्या निमित्त 3000 रुपये जे आहे ते 2 हप्त्याचे एकत्रितरित्या जे आहे ते दिले जाणार आहेत व 14 हप्ता जो आहे तो 2100 रुपयेमध्ये हप्तावाढ 600 रुपयांची हप्तावाढ जी आहे ती करण्यात येणार आहे आणि त्याच्यानुसारच तुम्हाला पैशांचं वितरण देखील करण्यात येणार आहे. या 3 भावांनी तुमच्यासाठी 3 मोठे निर्णय जे आहेत ते नक्कीच घेतलेले आहेत व या निर्णयाचा फायदा फक्त आणि फक्त लाडक्या बहिणींना 100% होणारच आहे. त्यासाठी तुम्ही फक्त आपल्या चॅनलला जे आहे ते जॉईन राहा, कारण की कुठलीही अपडेट असो, छोटी असो, मोठी असो, महत्त्वाची असो किंवा कमी महत्त्वाची असो, प्रत्येक अपडेट जे आहे ते आपले चॅनल तुमच्यासाठी सर्वात अगोदर घेऊन येत असतं. त्यामुळे व्हिडिओला लाईक करायचे, फुकट आहे लाईक करायचं मित्रांनो. चॅनल जर प्रथमच आलेला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि खाली हाईपचं ऑप्शन दिसत असेल हाईपचं ऑप्शन देखील तुम्ही क्लिक करू शकता. तर अशा पद्धतीने लाडक्या बहिणींना पैशांचं वितरण केलं जाणार आहे. अशाच नवीन अपडेटसाठी stay tuned Job Update Marathi. Thank you मिळून जाणार आहे. चला तर जाणून घेऊया हे गिफ्ट नेमकं कोणते आहेत व हे गिफ्ट मिळण्यासाठी काय करायचं. तर आम्ही पैसे देणारच आणि फक्त यांनाच अशा पद्धतीची आनंदाची बातमी आलेली आहे. आणि आजपासून सलग 3 दिवस 15 जिल्ह्यामध्ये पैशांचं वितरण केलेलं आहे. त्यामध्ये आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे, आम्ही पैसे देणार, परंतु फक्त याच महिलांना पैसे देणार व पैसे देण्यामागचं कारण देखील त्यांनी सांगितलेलं आहे. आता लाभ जो आहे तो आतापर्यंत बँकेमध्ये ठेवला जात होतो, परंतु आता डायरेक्ट तसं नाही, आता डायरेक्ट थेट महिलांच्या खात्यामध्येच पैशांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. कुठेही बँकेमध्ये जास्त दिवस ठेवला जाणार नाही, कुठेही तुमचे पैसे अडकले जाणार नाहीत. डायरेक्ट DBT माध्यमाद्वारे आणि तुमच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसे जे ते पाठवत जाणार आहेत. आता सर्वात महत्त्वपूर्ण प्रश्न होता तो म्हणजे कोणत्या लाडक्या बहिणीला आज पैसे मिळणार? तर ज्या लाडक्या बहिणीचं खाते पोस्टाच्या बँकेत आहे अशा लाडक्या बहिणींना आज पैसे जे ते मिळून जाणार आहेतच आणि ज्यांचं बँक खातं SBIमध्ये आहे ते देखील मिळणार आहे. 15 जिल्ह्यांच्या यादी आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोतच त्यातली त्यात. त्याच्या अगोदर लाडक्या बहिणीसाठी शिलाई मशीन योजना जी आहे ती नवीन योजना शासनाने आणलेली आहे आणि या नवीन योजनेच्या अंतर्गत तुम्हाला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आणि सोबतच तुम्हाला शिलाई मशीन जर चालवता येत असेल तर तुम्हाला 15,000 रुपयांची शिलाई मशीनचं वितरण जे ते केलं जाणार आहे. अतिशय जबरदस्त योजना आहे मित्रांनो, कारण की जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल घरी बसून तर त्यासाठी तुम्हाला शिलाई मशीन जे ते अतिशय उपयुक्त ठरणार आहे. आणि ह्या शिलाई मशीनचे अर्ज जे जे आहे ते येत्या 2 दिवसात चालू होत आहेत, त्याच्या अंतर्गत तुम्ही अर्ज करू शकता. त्यासाठी तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे ते रेडी ठेवा, तुम्हाला देखील शिलाई मशीन मिळून जाणार. दुसरं गिफ्ट आहे मित्रांनो ओरिजिनल मोबाईल गिफ्ट योजना. अटी आणि पात्रता एकदा जाणून घ्या. एक महिला एक मोबाईल. भरपूर दिवसापासून लाडक्या बहिणी मोबाईलची वाट पाहत होते, परंतु अखेर ती योजना उदयास आलेली आहे व आता चालू झालेली आहे. याच्याविषयी GR देखील आपण लगेच पाहणार आहोत. सर्वात प्रथम म्हणजे एक महिला एक मोबाईल तुम्हाला मिळणार आहे. पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुमच्याकडे असणे आवश्यक आहे व 2.5 लाखापेक्षा उत्पन्न तुमचे कमी असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला मोबाईल जो आहे तो मिळून जाणार आहे. आता मेन अपडेटकडे वळूया आपल्या, ते म्हणजे 13 हप्त्याविषयी संदर्भात तर वितरण करण्याचा GR देखील आलेला आहे. त्यामध्ये मग 14 हप्ता देखील त्याच्यासोबतच तुम्हाला वितरण जे आहे तो केला जाणार आहे, 13वा अधिक 14 हप्ता. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची योजना म्हणजे रक्षाबंधन सणानिमित्त इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती वितरण करायचे निर्णय शासनाने घेतला होता. नवीन योजना इलेक्ट्रिकल स्कूटर योजना, जी की योजना आहे महिलांच्या व्यवसायासाठी असेल किंवा महिलांच्या पर्सनलसाठी इलेक्ट्रिकल स्कूटी जी आहे ती वितरण करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. पेट्रोलचा वापर कमी व्हावा व सर्वांनी इलेक्ट्रिकल स्कूटीने जास्त प्रवास करावा हे शासनामागचं त्यामागचं धोरण आहे. यासाठी कागदपत्र काय लागतील? आधार कार्ड, बँक पासबुक, उत्पन्न दाखला, रेशन कार्ड, वाहन चालन परवाना व पॅन कार्ड हे सर्व डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला इलेक्ट्रिकल स्कूटर जे आहे ते डायरेक्ट मिळून जाणार आहे. याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासाठी दुसरी महत्त्वपूर्ण अपडेट आपण असे पाहणार आहोत, ती म्हणजे इलेक्ट्रिकल स्कूटर तर तुम्हाला मिळणार आहे, 90% सबसिडी मिळणार आहे, फक्त 10% रक्कम तुम्हाला त्यामध्ये भरावी लागणार आहे. त्याच्याविषयी अर्ज आतापर्यंत चालू झालेले नाहीत, जसे अर्ज चालू होतील तसे आपण तुम्हाला ते अपडेट देणारच आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो आता जिल्हे जाणून घेऊया, कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पैशांचं वितरण जे ते केलं जाणार आहे. कारण की आधी ताईंनी सांगितलेलं आहे की आम्ही लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जिल्ह्यानुसार पैशांचं वितरण जे ते करणार आहोत. तर त्यामध्ये 15 जिल्हे एकूण महत्त्वपूर्ण ठरणार आहेतच आणि या 15 जिल्ह्याच्या मध्ये 3 विभाग त्यांनी निवडलेले आहेत आणि या 3 विभागामध्ये पैशांचं वितरण जे आहे ते 100% आजपासून केलं जाणार आहे. आजपासून 3 दिवस केलं जाणार आहे, म्हणजे प्रत्येक दिवशी 12 जिल्हे 12 आणि 3 दिवस अशा पद्धतीने 36 जिल्ह्यामध्ये वितरण जे आहे ते केलं जाणार आहे येत्या 3 दिवसामध्ये. त्यातील सर्वात पहिला विभाग असणार आहे अहिल्यानगर विभाग, त्यामध्ये पुणे येत असेल, छत्रपती संभाजीनगर हे येत आहे आणि रत्नागिरी पाहिलं सिंधुदुर्ग, कोल्हापूर तर ते देखील येत आहे. त्याच्यानंतर दुसरा विभाग आहे मित्रांनो इकडं अमरावती विभाग, त्यामध्ये अकोला असेल, यवतमाळ असेल, नंदुरबार असेल, धुळे असेल, तर जळगाव असेल. आणि त्याच्यानंतर तिसरा विभाग येत आहे मित्रांनो नागपूर विभाग. तर या विभागात देखील मध्ये देखील पैशाचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. त्याच्यानंतर पुणे शहर आहे, पुणे मुंबई उपनगर आहे. तर अशा पद्धतीने एकूण जिल्ह्यांच्या अंतर्गत वितरण जे आहे ते केलं जाणार आहे. साहेबांनी त्यांचं वचन पाळलेलं आहे व हप्त्यामध्ये वाढ केलेली आहे. हो मित्रांनो, आता तुम्हाला 15वा हप्ता जो आहे तो डायरेक्ट किंवा 14 हप्ता देखील काही लाडकी बहिणी 2100 रुपये जे तो येणार आहे. ज्यांच्या बहिणींना आतापर्यंत 14 हप्ता मिळाला नाही अशा सर्व बहिणींना 2100 रुपयांचं वितरण जे आहे ते केलं जाणार आहे, ते सुद्धा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडून. आणि तिसऱ्या भावाने जरासा कठीण निर्णय घेतलेला आहे, तो म्हणजे काय तर बहिणी जे ते भरपूर बहिणी वगळण्यात येणार आहेत लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत, त्यामुळे ते देखील निर्णय महत्त्वाचा ठरणार आहे. परंतु तुम्ही जर आपले सबस्क्रायबर असाल तर तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, कारण की आपण तुम्हाला अतिशय स्ट्रिक्ट पद्धतीने आतापर्यंत सांगितलेलं आहे काय केल्याच्यानंतर तुम्ही सरकारी योजनेचा किंवा लाडकी बहीण योजने.